नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AL Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस पाटील भरती पेपर यामध्ये विचारण्यात येणारे अतिसंभाव्य प्रश्नसंच आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व तसेच चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, पोलीस पाटलास एक वर्षापर्यंत निलंबित करण्याचा अधिकार कोणाला आहे? पोलीस पाटलास एक वर्षापर्यंत निलंबित करण्याचा अधिकार कोणाला आहे? ऑप्शन क्रमांक तीन तहसीलदार हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, पंचायत समितीचे प्रशासकीय प्रमुख कोण असतात? पंचायत समितीचे प्रशासकीय प्रमुख खालीलपैकी कोण असतात? ऑप्शन क्रमांक दोन गट विकास अधिकारी हे प्रशासकीय प्रमुख असतात, हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कोणत्या मराठी संतांच्या अभंगाचा ग्रंथगुरु साहेब मध्येही समावेश केला गेला आहे? कोणत्या मराठी संतांच्या अभंगाचा गुरुग्रंथ साहेब मध्येही समावेश केला गेला आहे? ऑप्शन क्रमांक तीन संत नामदेव हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. टोकियो ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता नीरज चोप्रा कोणत्या राज्याचा आहे? टोकियो ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता नीरज चोप्रा हा खेळाडू कोणत्या राज्याचा आहे? ऑप्शन क्रमांक तीन हरियाणा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. राज्यसभेत खालीलपैकी जास्तीत जास्त किती सदस्य असतात? राज्यसभेमध्ये खालीलपैकी जास्तीत जास्त किती सदस्य असतात? ऑप्शन क्रमांक तीन दोनशे पन्नास हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. ऑपरेशन फ्लड प्रोग्राम खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? ऑपरेशन फ्लड प्रोग्राम खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक तीन वाढीव दूध उत्पादन व संकलन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, केसरी या वृत्तपत्राची स्थापना कोणी केली? केसरी या वृत्तपत्राची स्थापना खालीलपैकी कोणी केली? ऑप्शन क्रमांक तीन लोकमान्य टिळक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कोणत्या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वाररेषा म्हणतात? कोणत्या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वाररेषा म्हणतात? ऑप्शन क्रमांक तीन एकशे ऐंशी अंश रेखावृत्त हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न पाहूया. शनिवारवाडा कोणाच्या कारकिर्दीत बांधला गेला आहे? शनिवारवाडा हा कोणाच्या कारकिर्दीत बांधला गेला आहे? ऑप्शन क्रमांक एक बाजीराव पेशवे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सोफिया या यंत्रमानवाला नागरिकत्व देणाऱ्या देशाचे नाव काय आहे? सोफिया या यंत्रमानवाला नागरिकत्व देणाऱ्या देशाचे नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक चार सौदी अरेबिया हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, अठराशे सत्तावन्नच्या उठावाची सुरुवात कोठे झाली? अठराशे सत्तावन्नच्या उठावाची सुरुवात कोठे झाली? ऑप्शन क्रमांक दोन मिरत हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याची सर्वात लांब सीमा कोणत्या राज्याबरोबर आहे? महाराष्ट्र राज्याची सर्वात लांब सीमा कोणत्या राज्याबरोबर आहे? ऑप्शन क्रमांक तीन मध्य प्रदेश हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. नेपाळ या देशाची राजधानी कोणती आहे? नेपाळ या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक दोन काठमांडू हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, रामनाथ स्वामी मंदिर म्हणजेच रामेश्वरम खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? रामनाथ स्वामी मंदिर म्हणजेच रामेश्वरम कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन क्रमांक एक तमिळनाडू हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशाची सीमा भारतास लागून नाही? खालीलपैकी कोणत्या देशाची सीमा ही भारतास लागून नाही? ऑप्शन क्रमांक चार मालदीव हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, इंदिरा गांधी यांच्या आईचे नाव काय होते? इंदिरा गांधी यांच्या आईचे नाव काय होते हे विचारलेलं आहे आपल्याला. ऑप्शन क्रमांक एक कमला नेहरू हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोठे आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोठे आहे? ऑप्शन क्रमांक चार नागपूर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता महासागर उत्तर ध्रुवाभोवती पसरलेला आहे? खालीलपैकी कोणता महासागर उत्तर ध्रुवाभोवती पसरलेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन आर्क्टिक महासागर हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न पाहूया. मूलभूत हक्कांशी संबंधित राज्यघटनेचे कलम कोणते आहे? मूलभूत हक्कांशी संबंधित राज्यघटनेचे कलम खालीलपैकी कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक कलम तेरा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणती नदी गंगा नदीची उपनदी नाही? खालीलपैकी कोणती नदी ही गंगा नदीची उपनदी नाही? ऑप्शन क्रमांक चार इंद्रावती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. पंचायत राजला घटनात्मक दर्जा देणारी घटना दुरुस्ती कोणती आहे? पंचायत राजला घटनात्मक दर्जा देणारी घटना दुरुस्ती खालीलपैकी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक एक त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, इंग्रजांनी आपली पहिली वखार भारतात कोठे उभारली होती? इंग्रजांनी आपली पहिली वखार भारतात कोठे उभारली होती? ऑप्शन क्रमांक एक सुरत हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, रोजगार हमी योजना राबवणारे भारतातील पहिले राज्य कोणते? रोजगार हमी योजना राबवणारे भारतातील पहिले राज्य कोणते? ऑप्शन क्रमांक तीन महाराष्ट्र हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, एक रुपयाच्या नोटवर खालीलपैकी कोणाची सही असते? एक रुपयाच्या नोटवर खालीलपैकी कोणाची सही असते? ऑप्शन क्रमांक दोन वित्त सचिव हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, शेतीला दीर्घ मुदतीचा कर्ज पुरवठा कोणती बँक करते? शेतीला दीर्घ मुदतीचा कर्ज पुरवठा कोणती बँक करते? ऑप्शन क्रमांक एक जिल्हा बँक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. गरिबी हटाओ ही घोषणा खालीलपैकी कोणी केली होती? गरिबी हटाओ ही घोषणा खालीलपैकी कोणी केली होती? ऑप्शन क्रमांक चार इंदिरा गांधी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. भारत सरकारतर्फे देण्यात येणारा पहिला भारतरत्न पुरस्कार कोणाला देण्यात आला होता? भारत सरकारतर्फे देण्यात येणारा पहिला भारतरत्न पुरस्कार कोणाला देण्यात आला होता? ऑप्शन क्रमांक एक सी राजगोपालचारी हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता दिवस महाराष्ट्रामध्ये कृषी दिन म्हणून साजरा केला जातो? खालीलपैकी कोणता दिवस महाराष्ट्रामध्ये कृषी दिन म्हणून साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक चार एक जुलै हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारताच्या पहिल्या महिला लोकसभापती कोण होत्या? भारताच्या पहिल्या महिला लोकसभापती खालीलपैकी कोण होत्या? ऑप्शन क्रमांक दोन मीरा कुमार हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. जिल्हा परिषद अध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे सादर करतात? जिल्हा परिषद अध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे सादर करतात? ऑप्शन क्रमांक तीन विभागीय आयुक्त हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व तसेच चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.